आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं जनसुरक्षा कायदा रद्द होण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व मुख्य पदाधिकारी, कार्यकर्ते आपण एकच झालेलो आहोत. हे जनसुरक्षा कायदा म्हणजे काय, तर ही मोदी आणि फडणवीसांची हिटलरशाही आहे. जे तुमचा आमचा आवाज दाबू इच्छित आहेत, त्यांना कळत आहे की केंद्रीय स्तरावर इंडिया आघाडीच्या वतीनं राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामध्ये, शरदजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भाजप विरोधामध्ये भाजपचं सत्य, भाजपने केलेल्या चोऱ्या ह्या समोर येत आहेत आणि ह्या चोऱ्या लपवण्याचा प्रयत्न हा फडणवीस सरकार करताना दिसतोय. भाजप आणि त्यांची टीम ही देशामध्ये वोट चोरी करके आया हुआ सरकार है, हे काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष दाखवत आहेत आणि याला सामान्य जनतेचा सपोर्ट मिळतोय, पाठिंबा मिळतोय. हे जर थांबवायचं असेल तर जनसुरक्षा विधेयक आणलं पाहिजे, कायदा आणला पाहिजे असं फडणवीसांचं मत आहे. हे आल्यामुळे काय होणार आहे? आज जे आम्ही भाषण करायला इथं थांबतोय ते भाषण करता येणार नाही. भारतीय संविधानाने जो बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, भाषण करण्याचा अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याचं गळचेपी करण्याचं काम हे जनसुरक्षा विधेयक करणार आहे. हे तुम्हाला ज्या ज्या वेळेला तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतराल त्या त्या वेळेला तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून तुमचं आयुष्य बर्बाद करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. तुम्हाला माहिती आहे की आपण नेहमीच आपल्याला रस्त्यावरचा संघर्ष करावा लागतो. रस्त्यावरच्या संघर्षाशिवाय हे भाजप सरकार काही देत नाही. राहुलजी गांधींनी आजपर्यंत संघर्ष केला, भारत जोडो यात्रा केली, त्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन हादरली. लोकसभेला आपण दणका दिला, त्यानंतर यांना कळायला लागलंय की आपलं आता खोटं बाहेर पडतंय, आपण कशी सत्ता मिळवली, आपण कसा त्रास देतो हे आता बाहेर पडतंय. म्हणून जनसुरक्षा विधेयक आणलं. लोकांचा आवाज, पक्षांचा आवाज दाबण्यासाठी जनसुरक्षा कायदा आणलाय आणि ह्या कायद्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जसं भाऊनी सांगितलं, ये तो ट्रेलर है, पिक्चर हम दिखाएंगे. तुमचा 12 तासाचा केलेला कामगार कायदा आम्ही तो सुद्धा रद्द करण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत आणि तुमचं वोट चोरीचं प्रकरण सुद्धा आम्ही जनमानसापर्यंत पोहोचवणार आहोत. या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, आमचे शहराध्यक्ष तुषारभाऊ कामटे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि हे जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून एक राहू असं जाहीर करतो. जय संविधान, जय भीम.